यानंतर मी दीक्षाला सादर आमंत्रित करते की तिने तिचे विचार इथे मांडावे.
आदरणीय मुख्याध्यापक सर, मान्यवर शिक्षकवृंद आणि माझ्या सर्व मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दीक्षा कृष्ण राठोड. मी वर्ग सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारोडी. या शाळेची विद्यार्थिनी. आज आज शिक्षक आज शिक्षक दिन या निमित्ताने मला बोलण्याची संधी दिली म्हणून तुम्हा सर्वांचे खूप खूप आभा आभार आभार मानते. मित्रांनो, शि आज मी तुमच्यासमोर माझ्या शिक्षक माझ्या शिक्षकातील मला आवडणाऱ्या गोष्टी या विषयावर थोडक्यात मत सांग म थोडक्यात मत व्यक्त करणार आहे. मित्रांनो, शिक्षक फक्त धडे शिकवणारे नसतात, तर तर ते आपल्या तर ते आपल्या आयुष्याला मोठं मोठं म्हणायचं शिकवतात. मित्रांनो म मित्रांनो माझे शिक्षक केवळ केवळ विज्ञान, गणित, मराठी हे शिकवत नाही, तर ते तर ते मोठं व्हायचं हेही शिकवतात. माझे शि माझे माझे शिक्षक मला खूप आवडतात, कारण ते आम्हाला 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 खूप छान समजून सा सांगतात आणि जर आमचं जर काही चुकलं असेल तर आम्हाला मारत नाही, तर प्रेमाने समजून सांगतात आणि त्यांचं त्यांच्या लेकरांसारखं आम्हाला बी आम्हाला आम्हाला बी प्रेम लावतात. मित्रांनो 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 माझे मला गुरुजी खूप आवडतात. आज मी आज मी आज मी शिक्षक दिना शिक्षक दिनाविषयी शिक्षण दि शिक्षक शिक्षक दिन याविषयी थोडक्यात मत व्यक्त व्यक्त करण्याची संधी दिली म्हणून तुमचे खूप आभार मानते. धन्यवाद.